नमस्कार, तुम्हा सर्वांचं at the rate revision book M P S C U P S C मध्ये स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण एका इंटरेस्टिंग अशा आयोगाची माहिती घेणार आहोत आणि ती माहिती बघत असताना त्या आयोगाची रचना कशा प्रकारे आहे, त्या आयोगावरती कुठले मर्यादा घालून दिलेल्या आहेत का, तसंच त्या आयोगाचे अधिकार व कार्य कोणते आहेत, अशी एकंदरीत सर्व पॉइंट्सची माहिती घेऊन त्या आयोगाला व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करू. आणि I am sure की तुमच्यापैकी बरेच असे विद्यार्थी असतील जे या आयोगाद्वारे घेण्यात येणाऱ्या एक्झाम मधून ऑफिसर होण्यासाठी खूप मेहनत करीत असतील आणि तो आयोग म्हणजे संघ लोकसेवा आयोग, ज्याला इंग्लिशमध्ये आपण युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणतो आणि साधारण भाषेमध्ये ज्याला आपण यू पी एस सी या नावाने ओळखत असतो. हा तो आयोग आहे ज्याची आजच्या लेक्चरमध्ये आपण व्यवस्थित माहिती घेऊन अभ्यास करणार आहोत. या आयोगाचं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघत असताना आपल्याला असं लक्षात येतं की ईस्ट इंडिया कंपनीचे जे नागरी सेवक होते यांना या कंपनीच्या संचालकाद्वारेच नामांकित केलं जायचं आणि त्यानंतर त्यांना लंडनमधली जी हेलिबरी नावाचं कॉलेज होतं त्या कॉलेजमध्ये प्रशिक्षण दिलं जायचं आणि त्यानंतर त्यांना भारतामध्ये कंपनीचं कामासाठी पाठवलं जायचं. मात्र अठराशे चोपन्न मध्ये मॅकॉले यांचा अहवालानंतर भारतात गुणावर आधारित म्हणजेच मेरिट बेस्ड मॉडर्न सिव्हिल सर्व्हिसेसची संकल्पना मांडण्यात आली आणि यासाठी अठराशे चोपन्न मध्येच लंडन या ठिकाणी नागरी सेवा आयोगाची स्थापना करण्यात आली. आणि ही जी एक्झाम आहे ती सुरुवातीला फक्त लंडनमध्येच घेतल्या जायची आणि या एक्झामचं जे मॅक्झिमम एज लिमिट होतं ते तेवीस वर्ष एवढं होतं. त्यानंतर मात्र एकोणीसशे बावीस पासून ही जी एक्झाम आहे ती भारतामध्ये घेण्यास सुरुवात झाली. आता या ठिकाणी आपल्याला हे देखील माहीत असणं गरजेचं आहे की पहिले भारतीय कोण होते की जे या एक्झाम मध्ये यशस्वी झाले होते, तर अठराशे चौसष्ट मध्ये श्री सत्येंद्रनाथ टागोर हे जे आहेत हे या एक्झाम मध्ये यशस्वी होणारे पहिले भारतीय ठरले होते. या स्लाइडमध्ये आपण संघ लोकसेवा आयोगाची काही बेसिक इन्फॉर्मेशन बघणार आहोत. यामध्ये पहिला पॉइंट हा आहे की हा जो आयोग आहे तो स्वतंत्र घटनात्मक आयोग आहे, म्हणजेच त्या आयोगाची जी स्थापना आहे ती प्रत्यक्ष राज्यघटनेनुसार झालेली आहे आणि घटनात्मक संस्थालाच आपण संविधानिक संस्था देखील म्हणतो आणि यालाच इंग्लिशमध्ये कॉन्स्टिट्युशनल बॉडी असं म्हणतात. आता घटनात्मक संस्था म्हणजे याचा अर्थ असा होतो की ज्या कुठल्या आयोगाची किंवा ज्या कुठल्या संस्थेची स्थापना ही मूळ राज्यघटनेनुसारच झालेली असते त्या आयोगांना आपण घटनात्मक संस्था म्हणतो. आणि ज्या आयोगांची स्थापना ही बाय लॉ झालेली असते म्हणजेच एखाद्या कायद्याने झालेली असते त्या आयोगाला आपण स्टॅच्युटरी किंवा वैधानिक संस्था म्हणतो. तर संघ लोकसेवा आयोग जो आहे तो घटनात्मक आयोग आहे आणि या आयोगाची जी इन्फॉर्मेशन आहे किंवा या आयोगाच्या ज्या तरतुदी आहेत त्या घटनेच्या भाग चौदा मधील कलम तीनशे पंधरा ते कलम तीनशे तेवीस या कलमांतर्गत देण्यात आलेली आहे. आणि या कलमांमध्ये या आयोगाची रचना कशा प्रकारे आहे, सदस्यांची नियुक्ती आणि पदोच्युती कोणत्या कारणाने किंवा कशा पद्धतीने केली जावे, तसंच आयोगाला स्वातंत्र्य कशा प्रकारे दिलेलं आहे आणि या आयोगाचे अधिकार आणि कार्य कोणती आहेत याविषयीच्या ज्या तरतुदी आहेत त्या आर्टिकल तीनशे पंधरा ते आर्टिकल तीनशे तेवीस मध्ये दिलेल्या आहेत. ओके, आणि ही जी संस्था आहे ती सेवक भरती करणारी मध्यवर्ती संस्था आहे. आयोगाची बेसिक इन्फॉर्मेशन बघितल्याच्या नंतर आपण आयोगाची रचना कशा प्रकारे आहे हे बघूयात. यामध्ये आयोगाचे अध्यक्ष आणि जे इतर सदस्य असतात यांची जी नियुक्ती आहे ती राष्ट्रपती हे करतात. त्याचबरोबर आयोगातील सदस्य संख्या किती असली पाहिजे हे राज्यघटनेमध्ये सांगितलेलं नाहीये आणि या आयोगाची जी सदस्य संख्या आहे ही किती असली पाहिजे याबाबतची जी बाब आहे ती राष्ट्रपतीच्या विवेकाधिकारावरती सोडलेली आहे. म्हणजेच आयोगात किती सदस्य संख्या असली पाहिजे हे राष्ट्रपती ठरवतात आणि त्यानुसार त्या आयोगाची सदस्य संख्या असते. म्हणजेच आयोगाची जी रचना आहे ती राष्ट्रपती हे ठरवतात आणि आयोगामध्ये साधारणपणे अध्यक्षासह नऊ ते अकरा सदस्य असतात. यानंतर जेव्हा आपण आयोगाच्या सदस्यत्वासाठी पात्रता निकष काही घटनेत सांगितलेले आहेत का हे जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की आयोगाच्या सदस्यत्वासाठी घटनेमध्ये एकच पात्रता निकष सांगितलेला आहे, तो म्हणजे आयोगातील निम्मे सदस्य केंद्र किंवा राज्य सरकारच्या सेवेत किमान दहा वर्ष काम केलेले असावेत. म्हणजेच या आयोगामध्ये जेवढी काही सदस्य संख्या आहे त्यापैकी पन्नास टक्के सदस्य हे केंद्र किंवा राज्य सरकारच्या सेवेमध्ये यांनी दहा वर्ष काम केलेलं असलं पाहिजे, एवढीच एक पात्रता निकष घटनेमध्ये सांगितलेला आहे. आणि आयोगाचे जे अध्यक्ष आणि सदस्य आहेत यांच्या ज्या सेवा शर्ती आहेत ते ठरवण्याचे अधिकार राज्यघटनेने राष्ट्रपती यांना दिलेले आहेत. म्हणजेच या आयोगाचे जे अध्यक्ष आणि सदस्य आहेत यांच्या ज्या सेवा शर्ती आहेत त्या राष्ट्रपती हे ठरवतात आणि त्यानुसार त्या सेवा शर्ती दिल्या जातात. ज्या वेळेस आपण आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य यांचा कार्यकाळ बघतो तर दोघांचाही कार्यकाळ हा सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण यापैकी जे अगोदर होईल तोपर्यंत असतो. म्हणजेच या आयोगाचे जे अध्यक्ष किंवा सदस्य आहेत या दोघांचाही जो कार्यकाळ आहे तो सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण यापैकी जे अगोदर पूर्ण होईल तोपर्यंत असतात. म्हणजेच उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर या आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्य वयाच्या साठाव्या वर्षी जर नियुक्त झालेले असतील तर त्यांचा जो कार्यकाळ आहे तो वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंतच असणार आहे. कारण सहा वर्षे जर आपण धरलं तर त्यांचं वय वर्ष सहासष्ट वर्षे एवढं होईल. आणि या ठिकाणी असं सांगितलेलं आहे सहा वर्षे किंवा वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत, तर या ठिकाणी ते पासष्ट वयाचे झाल्यानंतरच ते, कारण पासष्ट वय त्यांचं अगोदर होतंय म्हणून ते वयाचे पासष्ट वर्षे होईपर्यंतच या पदावरती नियुक्त राहतील. ओके, आणि त्यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर तो त्यांचा जो राजीनामा आहे तो राष्ट्रपतीकडे देऊ शकतात आणि कधीही आपलं पद सोडू शकतात. त्याचबरोबर कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी राष्ट्रपती देखील घटनेत दिलेल्या तरतुदीनुसार त्यांना पदच्युत करू शकतात. म्हणजे त्यांचा कार्यकाळ पूर्ण होण्या अगोदरही राष्ट्रपती त्यांना पदावर रिमूव्ह करू शकतात. मात्र त्यासाठी घटनेमध्ये ज्या तरतुदी दिलेल्या आहेत त्या तरतुदीनुसार त्यांना राष्ट्रपती पदावरून पदच्युत करू शकतात. ओके, त्याचबरोबर अशा काही परिस्थिती आहेत ज्या परिस्थितीमध्ये जे हंगामी अध्यक्ष आहेत त्यांना म्हणजेच जे सध्या अध्यक्ष आहेत ते जर उपस्थित नसतील तर त्यांच्याऐवजी जे सदस्य आहेत त्या सदस्यापैकी एकाला अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं जाऊ शकतं. तर अशा कुठल्या दोन कंडिशन आहेत त्यामध्ये एखाद्या सदस्याला हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं जातं. तर यामध्ये पहिली परिस्थिती अशी आहे की जेव्हा अध्यक्षपद रिक्त होतं त्यावेळेस एखाद्या सदस्याला हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं जातं किंवा अध्यक्षाच्या अनुपस्थितीमुळे किंवा इतर काही कारणामुळे जर अध्यक्ष काम करण्यास असक्षम असतील, म्हणजेच ते जर काम करू शकत नसतील तर त्यावेळी देखील एखाद्या सदस्याला हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त करू शकतात. ओके, आणि हे जे नियुक्त केलेले अध्यक्ष आहेत हे कारभार पूर्ण होईपर्यंत किंवा पुढील अध्यक्ष पदावर येईपर्यंत हंगामी अध्यक्ष म्हणून त्या पदावर काम करतात. आतापर्यंत आपण या आयोगाची रचना बघितली आहे. यामध्ये काही गोष्टी लक्षात ठेवा. त्या म्हणजे पहिली गोष्ट अशी आहे की एखाद्या अध्यक्षाला केव्हा हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं जातं, तर यासाठी जेव्हा दोन कंडिशन असतात, म्हणजे या खालील दिलेल्या दोन कंडिशन जर असतील तर त्यावेळेस एखाद्या सदस्याला हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं जातं. त्यामध्ये पहिली कंडिशन अशी आहे की जेव्हा अध्यक्षपदच रिक्त झालंय त्यावेळेस किंवा अध्यक्षांच्या अनुपस्थ अनुपस्थितीमुळे किंवा काही कारणामुळे ते जर काम करण्यास अक्षम असतील किंवा ते काम करण्यास त्यांची ते करू शकत नसतील तर त्यावेळेस एखाद्या सदस्याला हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं जातं. आणि त्याचबरोबर हे जे हंगामी अध्यक्ष आहेत हे आपला कार्यकाळ पूर्ण होईपर्यंत किंवा पुढील अध्यक्ष पदावर येईपर्यंत हंगामी अध्यक्ष म्हणून त्या पदावर काम करत असतात. त्यानंतर आपण हे बघितलं, यांचा कार्यकाळ बघितला तर त्यामध्ये यांचा जो कार्यकाळ आहे तो सहा वर्ष किंवा पासष्ट वर्ष यापैकी जे अगोदर होईल तोपर्यंत त्यांचा कार्यकाळ असतो. यांना जर राजीनामा द्यायचा असला तर तो राष्ट्रपतीकडे देतात आणि याचबरोबर राष्ट्रपतींना जर यांना पदावरून काढायचं असलं तर ते देखील यांना घटनेत दिलेल्या तरतुदीनुसार पदच्युत करू शकतात. ओके, याच नंतर आपण हे बघितलं की आयोगाच्या सदस्यत्वासाठी कोणत्या पात्रता निकष आहेत का, तर त्यामध्ये घटनेमध्ये एकच पात्रता निकष दिलेला आहे, तो म्हणजे आयोगामधील निम्मे सदस्य म्हणजेच पन्नास टक्के सदस्य हे केंद्र किंवा राज्य सरकारच्या सेवेमध्ये किमान दहा वर्ष काम केले असले पाहिजेत, ही एक अट दिलेली आहे. त्याचबरोबर या अध्यक्षांच्या आणि सदस्यांच्या ज्या काही सेवा शर्ती आहेत त्या ठरवण्याचा जो अधिकार आहे तो घटनेने राष्ट्रपतीला दिलेला आहे. म्हणजेच यांच्या सेवा शर्ती ठरवण्याचा अधिकार जो आहे तो राष्ट्रपती यांच्याकडे आहे. त्याचबरोबर या आयोगाचे जे अध्यक्ष आणि इतर सदस्य आहेत यांची नियुक्ती देखील राष्ट्रपती करतात आणि आयोगातील सदस्य संख्या किती असायला पाहिजे हे देखील राष्ट्रपती ठरवतात. आणि आयोगामध्ये साधारणतः अध्यक्षासह नऊ ते अकरा सदस्य असतात. ही आपण सर्व आपण आयोगाबद्दलची रचना बघितली आहे, या रचनेचा अभ्यास केला आहे. आयोगाचा अध्यक्ष किंवा इतर कोणताही सदस्याला राष्ट्रपती हे पदोच्युत करू शकतात आणि त्यांना कोणत्या परिस्थितीमध्ये पदोच्युत केलं जावं किंवा पदावरून रिमूव्ह केलं जावं हे राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामध्ये पहिली परिस्थिती अशी आहे की जर ते नादार ठरले असतील, म्हणजे जर दिवाळखोर झाले असतील तर त्यावेळेस त्यांना किंवा त्या परिस्थितीमध्ये त्यांना पदावरून पदच्युत केलं जाऊ शकतं. त्यानंतर दुसरी परिस्थिती अशी आहे की जर त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या कार्याच्या व्यतिरिक्त त्यांनी पैशासाठी जर इतर ठिकाणी नोकरी स्वीकारलेली असेल तर त्यावेळेस देखील त्यांना पदोच्युत केलं जाऊ शकतं. किंवा तिसरी परिस्थिती अशी आहे, जर राष्ट्रपतीच्या मते ते शारीरिक किंवा मानसिक दुर्लभतेमुळे त्या पदावर राहण्यास अक्षम बनले असतील तर त्यावेळेस देखील त्यांना त्यांच्या पदावरून पदच्युत केलं जाऊ शकतं. म्हणजे या ठिकाणी तीन परिस्थिती सांगितलेली आहे. त्या तीन परिस्थितीमध्ये आयोगाच्या अध्यक्षांना किंवा इतर कोणत्याही सदस्यांना राष्ट्रपती हे पदच्युत करू शकतात. त्यामध्ये पहिली परिस्थिती अशी आहे की जर ते दिवाळखोर ठरले असतील तर, किंवा त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या कार्याच्या व्यतिरिक्त जर त्यांनी पैशासाठी इतर ठिकाणी जर नोकरी स्वीकारली असेल तर, किंवा राष्ट्रपतीच्या मते ते जर शारीरिक किंवा मानसिक दुर्लभतेमुळे त्या पदावर राहण्यास अक्षम असतील, म्हणजेच कार्य करण्यास सक्षम नसतील, तर त्यावेळेस देखील त्यांना त्यांच्या पदावरून पदच्युत केल्या जाऊ शकतं. याशिवाय राष्ट्रपती हे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षाला किंवा इतर कोणत्याही सदस्याला गैरवर्तनाच्या कारणावरून देखील पदच्युत करू शकतात. म्हणजे ती तीन परिस्थिती जी बघितली आपण त्यांच्या व्यतिरिक्त देखील राष्ट्रपती हे आयोगाच्या जर अध्यक्षांनी किंवा इतर कोणत्याही सदस्यांना गैरवर्तणूक केली असेल तर या गैरवर्तणुकीच्या कारणावरून देखील पदच्युत केल्या जाऊ शकतं. तर यामध्ये जेव्हा त्यांना गैरवर्तनाच्या कारणावरून पदच्युत करायचं असतं तर त्यासाठी राष्ट्रपती हे संबंधित सदस्यांची चौकशी करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाला कळवतात आणि जर चौकशी अंती सर्वोच्च न्यायालयाला कारण जर योग्य आढळली आणि तसा सल्ला जर सल्ला दिला तर राष्ट्रपती अध्यक्षाला किंवा सदस्याला पदच्युत करू शकतात. म्हणजेच त्या तीन परिस्थिती व्यतिरिक्त देखील राष्ट्रपती आयोगाच्या अध्यक्षाला किंवा सदस्याला गैरवर्तनाच्या कारणावरून पदच्युत करू शकतात किंवा पदावरून दूर करू शकतात. आणि यावेळेस मात्र गैरवर्तनाच्या कारणावरून दूर करण्यासाठी राष्ट्रपती हे संबंधित सदस्यांच्या चौकशीसाठी सुप्रीम कोर्टला कळवतात आणि जर चौकशी संपल्यानंतर सुप्रीम कोर्टने सुप्रीम कोर्टाला जर योग्य कारणं आढळली आणि तसा जर सल्ला त्यांनी राष्ट्रपतींना दिला तर राष्ट्रपती त्या आयोगाच्या अध्यक्षाला किंवा सदस्याला, म्हणजेच ज्या अध्यक्षावर किंवा सदस्यावर गैरवर्तणुकीच्या मुळे जर चौकशी लागलेली असेल आणि ते जर सिद्ध झालं असेल तर राष्ट्रपती त्यांना पदच्युत करतात. आणि हा जो काही सुप्रीम कोर्टने दिलेला सल्ला आहे तो राज्यघटनेनुसार राष्ट्रपतीवर बंधनकारक असतो. म्हणजे सुप्रीम कोर्टने कुठलाही सल्ला दिला या या गैरवर्तणुकीच्या रिलेटेड, म्हणजेच त्यांना जर तसं आढळलं किंवा आढळलं नाही, हे दोन्ही या दोन्हीपैकी कुठला जरी सल्ला राष्ट्रपतींना दिला तर राज्यघटनेनुसार तो सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक असतो. म्हणजे त्या सल्ल्यानुसारच राष्ट्रपतीला निर्णय द्यावा लागतो आणि त्याला तुम्ही डावलू शकत नाहीत. ओके. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीच्या काळात राष्ट्रपती केंद्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षाला किंवा सदस्याला निलंबित देखील करू शकतात. बरोबर आहे. हे असे शब्द लक्षात ठेवत जा, कारण एखाद्या एक्झाम मध्ये जर शब्द फिरवून जर विचारले तर मग गोंधळ होतो. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशी चालू असते त्यावेळेस चौकशी चालू असताना देखील त्या अध्यक्षांना किंवा सदस्यांना ज्यांच्यावर गैरवर्तणुकीचे आरोप झालेत त्यांच्या त्यांना या चौकशीच्या काळात देखील राष्ट्रपती हे निलंबित करू शकतात. ओके. या संदर्भात जो गैरवर्तन हा शब्द वापरलेला आहे या शब्दाचा अर्थ ठरवताना राज्यघटनेमध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जर संघ लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष किंवा सदस्य हे जर भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही कंत्राटाशी किंवा कराराशी संबंधित असतील तर ते गैरवर्तन समजल्या जाईल. ते किंवा कोणत्याही प्रकारे स्थापन केलेल्या कंपनीच्या इतर सदस्याबरोबर समान पद्धतीने सोडून इतर पद्धतीने अशा कंत्राटातून किंवा करारातून त्यांना जर लाभ किंवा फायदा मिळत असेल तर ते गैरवर्तन ठरेल. असं एकंदरीत या गैरवर्तन शब्दाचा अर्थ राज्यघटनेमध्ये सांगितलेला आहे. त्यामध्ये पहिला पहिली गोष्ट अशी सांगितलेली आहे की जर या आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही कंत्राटातून किंवा करारातून कराराशी जर संबंधित असतील तर ते गैरवर्तन ठरवण्यात येईल. त्याचबरोबर अशा कंपन्यातून किंवा करारात करारातून त्यांना जर लाभ किंवा फायदा मिळत असेल तर ते देखील गैरवर्तन आहे आणि त्याला गैरवर्तन ठरवले जाईल. असं एकंदरीत या शब्दाचा अर्थ सांगताना घटनेमध्ये या दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. आतापर्यंत आपण आयोगाची रचना कशी आहे आणि आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांना कोणती कारणे आणि प्रक्रियेने पदोच्युत करतात हे बघितल्यानंतर आयोगाला स्वातंत्र्य कशा प्रकारे दिलेलं आहे हे आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघूया. आयोगाला स्वातंत्र्य का दिलं असेल तर आयोगाची जी कार्य आहेत ती स्वतंत्र व निष्पक्षरित्या व्हावे हे सुनिश्चित व सुरक्षित करण्यासाठी आयोगाला काही स्वातंत्र्य देण्यात आलेले आहेत आणि त्यासाठी राज्यघटनेमध्ये काही तरतुदी देखील करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कोणत्या तरतुदी आहेत ते आपण बघूयात. तर यामध्ये पहिली तरतूद आहे की संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षाला किंवा सदस्याला राष्ट्रपती केवळ राज्यघटनेमध्ये नमूद केलेल्या कारणासाठी व तशा पद्धतीनेच पदावरून कमी करू शकतात आणि त्यामुळे त्यांच्या कार्यकाळाची त्यांना हमी मिळते. या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की आयोगाच्या अध्यक्षाला किंवा सदस्याला ज्यावेळी राष्ट्रपती पदावरून कमी करतात किंवा पदवीच्युत करतात त्यावेळी केवळ राज्यघटनेमध्ये नमूद केलेल्या कारणासाठी व तशा पद्धतीनेच त्यांना पदावरून दूर केल्या जाऊ शकतं. या व्यतिरिक्त कुठल्याही कारणामुळे किंवा कुठल्याही पद्धतीने त्यांना पदावरून दूर केल्या जाऊ शकत नाही. यानंतर दुसरी तरतूद अशी आहे की जरी अध्यक्ष किंवा सदस्य यांच्या ज्या काही सेवा शर्ती आहेत त्या राष्ट्रपती जरी ठरवत असतील तरी देखील त्यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांना हानिकारक ठरतील अशा प्रकारे त्यात काही बदल करता येत नाहीत.
म्हणजेच जेव्हा आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्य यांची नियुक्ती होते आणि त्यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या सेवा शर्तीमध्ये कुठल्याही प्रकारचे बदल करता येत नाहीत, जेणेकरून त्यांना त्या बदलांमुळे हानी पोहोचेल किंवा ते बदल हानिकारक असतील, असे त्यांच्या सेवा शर्तीतले कुठलेही बदल करता येत नाहीत किंवा बदलता येत नाहीत. यानंतर तिसरी तरतूद अशी आहे की आयोगाच्या अध्यक्षांचे व सदस्याचे जे वेतन, भत्ते किंवा निवृत्ती वेतन आहे हे भारताच्या संचित निधीतून दिल्या जातं आणि त्यामुळे यासाठी संसदेच्या सहमतीची आवश्यकता नसते आणि संसदेच्या सहमतीची आवश्यकता नसल्यामुळे तो आयोग स्वतंत्रपणे असा काम करल यासाठी ही तरतूद आहे. त्यानंतर चौथी तरतूद अशी आहे की पद सोडल्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतात. म्हणजेच जेव्हा यू पी एस सीचे अध्यक्ष आपलं पद सोडतात त्यावेळेस ते भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतात. म्हणजेच ते, आणि या शब्द या ठिकाणी शब्द लक्षात घ्या, या तरतुदी ही जी तरतूद आहे ही आयोगाच्या अध्यक्षाबद्दल आहे, कारण समोर एक तरतूद आहे ती सदस्याबद्दल देखील आहे, मात्र ही जी तरतूद आहे ती अध्यक्षांची आहे. आणि या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की जे यू पी एस सीचे अध्यक्ष आहेत त्यांनी जर आपलं पद सोडलं त्यानंतर त्यांच्या भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये त्यांना पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतात किंवा त्यांची पुनर्नियुक्ती केल्या जाऊ शकत नाही. यानंतर पाचवी तरतूद अशी आहे की पद सोडल्यानंतर संघ लोकसेवा आयोगाच्या सदस्य संघ लोकसेवा आयोगाच्या किंवा राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी पात्र असतो. म्हणजेच जे यू पी एस सीचे सदस्य आहेत, ओके, यू पी एस सी सदस्य जे यू पी एस सीचे सदस्य आहेत ते आपलं पद सोडल्यानंतर यू पी एस सीचे अध्यक्ष बनू शकतात, बरोबर आहे. त्याचबरोबर जे स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन असतं, म्हणजेच आपलं जसं एम पी एस सी आहे तसं प्रत्येक राज्यासाठी स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन असतं, त्या ठिकाणी ते अध्यक्ष या पदासाठी पात्र असू शकतात. म्हणजेच ज्यावेळेस यू पी एस सीचे सदस्य आपलं पद सोडतात तेव्हा ते एकतर यू पी एस सीचे अध्यक्ष देखील होऊ शकतात किंवा स्टेट पी सी एसचे देखील अध्यक्ष होऊ शकतात. या व्यतिरिक्त मात्र भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये नियुक्तीसाठी पात्र नसतात.
आणि म्हणजेच या व्यतिरिक्त ते भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कुठल्याही पदावरती नियुक्तीसाठी पात्र नसतात. त्यानंतर सहावी तरतूद अशी आहे की पहिला कार्यकाळ संपल्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष किंवा सदस्य पुनर्नियुक्तीसाठी म्हणजेच दुसऱ्या कार्यकाळासाठी पात्र नसतो. म्हणजेच या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवा की युपीएससीचे सदस्य असो किंवा अध्यक्ष असो यांची जी नियुक्ती आहे ती एकाच कार्यकाळासाठी होती. ते आपापल्या पदावरून नियुक्त झाल्यानंतर त्याच पदावरती त्यांची पुनर्नियुक्ती होत नाही. म्हणजेच युपीएससीचे जे अध्यक्ष आहेत ते परत अध्यक्ष म्हणून नियुक्त होऊ शकत नाहीत, त्यांचे ते त्यासाठी पात्र नसतात. किंवा युपीएससीचे जे सदस्य आहेत ते युपीएससीचे सदस्यच म्हणून पुनर्निवृत्ती होऊ शकत नाही. हा, ते युपीएससीचे अध्यक्ष होऊ शकतात, स्टेट पीसीएसचे अध्यक्ष होऊ शकतात, मात्र ते युपीएससीचेच परत सदस्य म्हणून नियुक्तीसाठी पात्र नसतात. या सहा गोष्टी लक्षात राहू द्या. या ज्या तरतुदी आहेत त्या आयोगाला स्वतंत्र ठेवण्यासाठी बनवलेल्या आहेत.